आज पार्टीमध्ये सर्वजण फक्त माझ्या आणि माझ्याकडेच पाहतील.
होय नाही, कुठे चालली?
माझं
ए, काय बोलली?
काय नाही, कशी दिसते?
गुलाबी साडी आणि लाली लाली लाली. हे बघ, काय करते तू? कुठे चालली तू नेमकं?
काय नाही, कुठं नाही चालले. कशी दिसते?
नाही, खूप छान दिसते.
पहिल्यांदा सोनी माझी तारीफ केली. भारी तर मी दिसतेच, कारण की मी माझ्या नवऱ्याची राणी आणि राणी दिवस असते.
पण तू कुठे चालली?
मी उत्तर देत नाही ह्याचा अर्थ असं की मला तुला सांगायचं नाही की मी कुठे चालले. माझी मर्जी, मला वाटेल तिथे मी जाईल. माझं कोण मालक आहे का?
मी ये मी तू मला आत्ताच्या आत्ता सांग कुठे चालली इतक्या सकाळ सकाळ सगळं.
कोण? ओके, हा मी काय म्हणते ते, माझं मालक स्वतः माझा नवरा नाही झाला कधी. नाही म्हणजे तसं तसं माझा मालकच आहे. म्हणजे असं तो कधी विचारत नाही मला, इथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, हे करू नको, ते करू नको.
हा,
पण ह्याचं खूप आहे माझ्या माझ्या मागं भुन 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 भुन.
मी चांगला विचारतोय, एवढं पहाटे पहाटे सकाळ सकाळी कुठे चालली? हा, इथं गळ्यात गळ्यात घालून सोन्याचं. हो, हे कधी घेतलं?
माझं गिफ्ट आहे फर्स्ट अॅनिव्हर्सरीचं.
ते दादाने घेतलं.
तोळी म्हणजे काय असतं ते तरी कळतं का? तोळी म्हणजे काय असतं?
बरोबर आहे. हे बघ,
बरं बिरं काय नाही, जा पारुशा वास मारू. तिकडे जा आंघोळ करून पारुशा वास मारू.
तुला काय करायचं? मी तरी पण माझी माझी आंघोळ करून येईल.
हो, तुझी तुझीच आंघोळ तुला करायची, मला काही नाही करायचं. म्हणजे तू माझ्या जवळ आलाय ना सर.
छान दोन मिनिटं. मी साडीचा वास येतो, तुझ्या साडी नाही धुतलेली.
काय केली नवीन साडी मध्ये.
वास येतोय. काय नाही,
तर मी काय म्हणते, जा आंघोळ कर, फ्रेश हो मस्तपैकी. इथे काय पारुशा थांबलाय माझ्याजवळ.
तुला काय करायचं? मी जाऊन कधी पण माझी माझी आंघोळ करेन ना. मी तुला प्रश्न काय विचारलाय? तू घरातून बाहेर कुठे चालली? हा,
माझी मुलगी, मी लास्ट टाइम पण सांगितलं, मला जिथं वाटेल तिथे मी जाईल.
तुला कसा विषय उशीर नाही होणार की मी माझ्या मम्मीला फोन करायचा, कळलं का तुला? आत्ता आजच्या आत्ता मम्मीला फोन लावून माझा. हा.
मला फोन लावला ना तर माझा आत्ताच वेळ नाही करतोय. आणि ती सकाळी सकाळी ती मॉर्निंग आणि पहाटे पहाटे पारू घेऊन आपल्या काय म्हणजे काय नको, मम्मीला कॉल नको करू. अरे ते ते सावंत काकू आहेत ना, चौथ्या मजल्यावर राहतात.
हम्म.
त्यांची सावत्र मुलगी ना, सावत्र मुलीच्या सख्या जावच्या बहिणीची पूजा आहे.
हम्म.
आणि त्यांच्या घरी ना पारायण वगैरे, त्यामुळे तर मी अशी मस्त तयार झाली, नथ वगैरे घालून. नथ कशी दिसते मला? मस्त दिसते ना?
का चुलत जावाची पूजा नाही?
काहीतरी तेच ते कोणाची तरी पूजा आहे, ब्लशर वगैरे व्यवस्थित लावलं का बघ. आधी हायलाइटर लावलं कसं वाटतं. हा तिकडेच चाललंय पारायण, पारायण आहे, सत्यनारायणची पूजा आणि म्हणजे ते अक्षर सुहासिनी असतात ना.
बरं वहिनी एक विचारू का, मला पचत नाही, तू कधीपासून पारायण ऐकायला जात जायला लागली? जी किती पार्टी करणारी वहिनी आता पारायण ऐकायला लागली. मला नाही समज, मला लय खटकते, मला पोटातच दुखायला लागले आता. आता आईला फोन करावा लागेल.
काय झालं तुझ्याच आईने सांगितलंय रे की नवीन लग्न झाल्यानंतर मग पारायणला जायचं असतं, पारायण वाचायचं असतं, पारायणात बसायचं असतं, रामायण वाचायचं असतं, भगवद्गीता वाचायची असते, गीता वाचायची असते, असं तुझ्याच आईने सांगितलं. तेच आता मी फॉलो करते, नको डिस्टर्ब करू.
इतके उशिराने इतक्या उशिराने वर्षांनी फॉलो करते माझ्या आईने सांगितलेलं. लग्न तर झालेले वर्ष झाले, तेव्हा फॉलो नाही केले आणि आता फॉलो करायला लागले.
वर्षात झाले ना, ठीक आहे ना, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणतात ना सिंधीमध्ये. जाऊन चल जाऊ का, उशीर होत आहे. आणि तू आधीच तर पारोस आहे आणि मध्येच असं काहीतरी म्हणतात ना मांजर आडवी गेली असं काहीतरी मला फील व्हायला लागले.
म्हणजे मी माझं तू बोका
कशी तुला फालतू जोक सुचतात, तू मांजर आणि मी गोपा, हे पॉसिबल तरी होऊ शकतं का?
टाळी नाही
तू ये ना, तू तू ये ना, तू पाहिजे माहिती का कधी ते हे बघितलं का भाऊ कदम बघितलं का? भाऊ कदम तुझ्यापेक्षा तो तरी एखादा जोक चांगला पंच असतो त्याचा, एखादा जोक चांगला असतो.
बघ.
एक पांचटाने थुरकटवाडी सारखा तुझा तो एक काहीतरी पंच जोक असतो. सर
बरं काय नाही, माझं एकच म्हणणं आहे, घरातून बाहेर नको जाऊ दे, कामं पडल्यात घरात ते करत बस. काय
हा आज काय होणार आहे?
तिला मी सुट्टी दिली, तिला म्हणलं माझी वहिनी चांगली आहे का आम्हाला, तू नको येऊ, तुझं कुठं जायचं नाही.
मी काय म्हणते, माझ्या कामांमध्ये लुडबुड करण्यापेक्षा ना तू जाऊन आंघोळ कर. पारुशा बॉडी वाळून गेली, असं ते सुकलेला कावळा असतो ना तारेला लटकलेला तसं दिसतोय. जा आंघोळ कर.
वहिनी नीट बोल, आत्ताच सांगतोय मी माझी कधी पण आंघोळ करेन, कळलं का? हा
सुकलेला खजूर झालाय, खजूर काळी महिना काळे द्राक्ष. जा.
वहिनी
काय म्हणते मी, तिकडे आरशात असं जवळून स्वतःला पाहिले का मी असं सुकलेलं नाही का ते द्राक्ष असतं तसा काळा कुट्ट दिसतो.
काय? हा बघितलंय. वहिनी नीट बोल, काय काळा कुठं खुला कुठं नाही, आपले सिक्स पॅक बघा, नात नाही करायचा. काय म्हणते तुझ्यापेक्षा तर बरं आहे, हात बघ माझे.
ते नाही का असं एक संपलेलं कोलगेट बघितलं का, संपलेलं टूथपेस्ट आणि त्याची दाबून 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 काढतो तसं झालंय. बाकी काही नाही राहिलं तुझं. जा
वय नाही नीट बोल, आत्ताच सांगतोय काय तुला. तुझं आहे ना किती पार्टी आणि ते सगळं बंद करून टाका, माहिती कुठे चालली
बाय the मी किती पार्टीला नाही चालते. बाय बाय the मी म्हणजे चालले किती पार्टी
कुठे चालली?
सांगितलं ना एकदा मराठी भाषेत मी पारायण ऐकायला चालले.
तू नाही पारायण ऐकायला चालली, कळलं का तुला? खोटं बोलती.
बरं ठीक आहे, मी कुठं का जाईना, तुला काय करायचं?
मला काय करायचं म्हणजे मला पूर्ण करून सांग आणि मला खरं खरं बोलत जा, कळलं का? कुठं चालली आणि कुठं नाही.
हे बघ, हा तुझा पाय आहे ना, हा म्हणजे ना दोन हाताच्या पण असं एकच हाताचा आहे, दोन हाताचा पण नाही. जास्त हुशारी करत नाही ना.
वहिनी बोलायचं तर नीट बोल, आताच सांगतोय. आणि गप गप गोडीत सांग कुठं चालली काय.
ते बोट आहे ना असं असं करून तोडूनच टाकू जास्त माणसं म्हणते. मी काय म्हणते, हे बघ, स्पष्ट भाषेत सांगते, मध्ये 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 ना यायचं आणि जास्त चांगला चौकशी करायची. आपण आलो चार दिवसासाठी, आपण चार दिवसासाठी पाहुणे आहोत असंच राहायचं. कळलं ना? आमच्या शहरात हे काय तुमचं गाव नाही, कोणाच्या पण घरात घुसा आणि स्वतःचं घर समजून घ्या.
तुझ्या घरात आलोच नाही, माझ्या बापाच्या घरात आलोय, कळलं का तुला वहिनी?
तुझं दादा माझा आहे का? झालं त्याचं लग्न, दुसऱ्यांच्या वाजता लग्न झालं नव्हतं. लग्न झाल्यानंतर मग नवरा फक्त बायकोच असतो. हा, बाकीचे नाते असतात पण ती कडेकडेने करून असतात.
काय नाही
आणि एकमेव नातं असं असतं की तन मन धन पूर्ण वेळ जे काय असतं ना ते फक्त बायकोच असतं. ठीक आहे, त्यामुळे ना तुम्ही असे कधी कधी पाहुणार आहे आणि मी ना मालकीण पाहिजे, कळलं?
आली मोठी, तसलं काय नाही. बघ जरी चार पाच दिवसासाठी आलो असलो ना तरी मला अख्ख्या हे चौकशी माहिती पाहिजे, कळलं का कुठं चालली कुठं नाही. मला नको शिकू तू.
चौकशीच करते चांगली.
आणि तोंड आणि तोंड वाकडं करत नाही आताच सांगतो वहिनी.
सांगा चौकशी
वाकडं
ते असं वाकडं वाकड्या लोकांना बघितलं ना की तोंड वाकडं होतं. आणि चांगल्या अशा हसऱ्या चांगल्या गोड माणसांना बघितलं ना ते ॲटोमॅटिक असं आतून हृदयातून मला हसू येतं. स्माईल
ती दिसते वय त्यांना.
दिसते ना तुम्हाला माझी स्माईल? आवडते ना तुम्हाला माझी स्माईल? फिदा आहे ना तुम्ही माझ्या स्माईलवर? कधीतरी फेसबुकवर जाऊन बघ, फिदा आहे फिदा माझ्यावरती आणि माझ्या स्माईलवर. कळलं? हा,
वहिनी लय बोलली तू, लय बोलली.
बायका बोलती लई बोलत नाही, कळलं? मी नेहमी ना महत्वाचंच बोलते. मी तुला महत्वाचं सांगते की मला बाहेर जायचं आणि तू मध्ये मध्ये माझा रस्ता का अडवून मला डिस्टर्ब करतो?
मग तेच महत्वाचं लय बोलते. अरे मग काम कर वहिनी, कशाला बाहेर गेली जायचं तुला? कशाला ते पारायण ऐकायचं? काय काम दादाच आहे माझे, काय काम काय कमी आहे घरामध्ये?
घर कोणाचं? ठीक आहे, मग तुझ्या दादाला घरातलं काम करायला सांग. ओके, झालं?
नाही नाही, तू तुझं पण घे रे.
मिटला प्रश्न? नाही नाही, माझं घर नाहीये, हे तुझ्या दादाचं घर आहे आणि ह्याच्यावर तुझा अधिकार जास्त आहे. एक काम कर, तुझ्या दादांनी नाही काम केलं तर तू काम कर, ठीक आहे? तेवढं तर तू करू शकतो ना तुझ्या दादासाठी.
वहिनी तू काही येडी वेडी झाली का? तुला काय माहिती नाही का चार दिवसासाठी काही कामाला आलोय का मी? ते एन्जॉयला आलोय.
एन्जॉय झाला ना मग कर ना एन्जॉय.
हा मग
कशाला मग दुसऱ्याच्या फटक्यात काय अडकवत असतो रे? हा,
मी एन्जॉय करूनच राहणार, पण मला कळत नाही तू कशाला बाहेर चालली? तुला काही घरात बसत नाही का? हा एन्जॉय मलाच करायचं फक्त, तू एन्जॉय करू पण नाही शकत, कळलं का?
माझ्या बाहेर जाण्याचा आणि तुझ्या एन्जॉय करण्याचा काहीतरी कुठेतरी असं काहीतरी संबंध येतो का?
मग खरं खरं सांग ना कुठे चालली, का खोटं बोलती?
एक काम करते, तुला ना मी दोनशे रुपये देते, तू मस्तपैकी पिझ्झा आण, बर्गर आण, दहा वडापाव आण,
दोनशे रुपये मध्ये एवढं येणार नाही, आपला हजार रुपये घेऊन ठेव.
तितकेच आहेत माझ्याकडे.
बरं पाचशे दे.
दोनशे आहे, इमानदारीने घ्यायचे तर घे, नाहीतर जा.
बघ पाचशे हातात टेकव आणि तू मग जा वाटलंस तर, कळलं का?
काही संबंध येत नाही. दोनशे देतीये तुला एन्जॉय करायचं म्हणून, आणि तू इथे माझा फुकट वेळ घेतो म्हणून फक्त दोनशे घ्यायचे तर घे, नाहीतर कडकडून जा, मला काय फरक नाही पडत.
मी इथून जाईन नाही तर कडे जाईन, तुला काय करायचंय? मी कुठून पण जाईन, मला नको शिकू.
मग पण तेच बोलते ना, तुला कुठे जायचं तिथे जा, जसं जायचं तसं जा, पण दोनशे घे आणि माझा रस्ता सोड.
पाचशे पाचशे रुपये दे आणि तू बाहेर जा, आत्ताच सांगतो.
पाचशे मला पाचशे रुपयाचे शून्य अजून कळत नाही. त्या दिवशी तोंड वर करून म्हणते पाचशे एक शून्य, एक पण शून्य नसतं.
आणि तुला तरी कळ कळतं का वहिनी? पाच वर एक तरी शून्य असतो का? पाच असेल तर पाच असतो. हा
झालं झालं ना बोलून?
हा हा
दोनशे घ्यायचे का इमानदारीने?
पाचशे.
तुझी इमानदारी तू आणि तुझ्या आईने कुठे नेऊन विकली का?
वहिनी नीट बोल, मला बोलली तर बोलली, माझ्या आईवर जाऊ नको. हा माझ्या आईला डेंजर आहे, तुला माहिती नाही. हा आत्ताच सांगून ठेवतोय.
मध्ये रंग दाखवलेला नाही, एकच रंग बघतात माझ्या बरोबर. आता मला सहा रंग दाखवते. बृंदा म्हणते दोनशे रुपयामध्ये बिल डन करून टाक, दोनशे रुपये दे, तू तुझा एन्जॉय कर.
नाही वहिनी दोनशे बिनशे नाही, पाचशे रुपये मध्ये कसं माझं अख्खं भागन, कुठं ते दोनशे?
हे बघ, चांगल्या क्वालिटीचं काही मागवलं ना तर थोडं कमी येईल, लो क्वालिटीचं काही मागवलं ना तर जास्त वस्तू होते.
कसा विषय वहिनी, मला ते चांगलं नको आणि देऊ नको, मला माझे पाचशे हातात दे आणि तुला जायची तर जा, आत्ताच सांगतोय. माझा वेळ नको घेऊ,
तुझ्याकडे वेळ आहे?
माझ्याकडे लय वेळ आहे, मला माझी कामं पडलेत.
भाव माझं फालतू झालं होतं.
वहिनी लय बोललीस, नीट बोल. गुलाबी साडी आणि काळी पर्स.
आहे ना, तीच घेऊन जा.
वहिनी पाचशे हातात टेकव,
दोनशे रुपये तर घे, नाहीतर पुढे करून.
मी कडे जाणार नाही, मी इथंच थांबते. तुला काय करायचे?
तुला काय वाटतं रे, माझ्यावर पैशाचं झाड आहे का मनी प्लांट सारखं? तो पण चोरून आणावा लागतो. त्यांच्या शेजारचं
किती चोर आहेस ग वहिनी तू? हा तुला काही वाटतं का नाही? हा दुसऱ्यांच्या वहिनी तुला चोरत बसती.
इथे विषय दोनशे रुपयाचे, तुला दोनशे रुपये घ्यायचे का नाही घ्यायचे ते?
पाचशे रुपये पाहिजे मला फक्त, पाचशे पाचशे फक्त फक्त असतात फक्त, कळलं का?
तर एक काम कर, दोनशे तीनशे रुपये.
नाही जमत. बरं मग माझ्याकडे पण एक दिली, दोनशे घेतो, ठीक आहे. दोन मिनिटासाठी बाहेर जाऊन परत यायचं.
एक काम करू का वहिनी, ते सोपं तरी सांगतो मला, तू पाचशे रुपये पण नको देऊ, दोनशे रुपये पण नको देऊ. हा तुझा फायदा सांगतो, हे गळ्यातलं मला दे, मी विकतो आणि पैसे मला ठेवतो, जिथं फिरायचं तिथं फिरत बस. हा मी फक्त एन्जॉय करणार, फक्त हे गळ्यातलं मी विकून विकून टाकतो.
तुझ्यावरती ना मला एक म्हण आठवते मराठीतली, शुद्ध मराठीतली म्हण, लाज ना आबरू कशाला घालू. त्याच्यातली तुझी गत झालेली आता.
एकतर मी कोणाला घाबरत नाही. आणि दुसरी गोष्ट
नवऱ्याने मला हा फर्स्ट अॅनिव्हर्सरीला गिफ्ट केलं, साडीवर माझ्या मॅच होते म्हणून तो मी काढलाय.
बरं ठीक आहे, कसा विषय
जर कोणाची नजर नाही पडावी म्हणून तो काढत नाही बाहेर. टॅक्स भरावा लागला आम्हाला. हा दोनशे रुपये घे.
दोनशे नाही, कसा विषय सेकंड अॅनिव्हर्सरीला अजून लाल तुला घेऊन देईन, आता हे मला दे, मी विकतो आणि माझे पैसे मला ठेवतो, कुठून जातो
तुला दोनशे रुपये म्हणजे ते कमी वाटतात, त्याच्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. हां हां दोनशे रुपये घे.
आपल्याला नको दोनशे,
किंमत नाही का दोनशे रुपये?
मला
दोनशे रुपये म्हणजे तुला हलकं फुलकं वाटलं का?
मला दोनशे रुपयाची किंमत आहे, पण तुला माहिती नाही दोनशे पेक्षा पाचशे रुपयाची काय किंमत आहे, कळलं का? हा ते पाचशे रुपये दे मला.
पैसे पैसे असतात, पैशांची कुठे किंमत नसते लावायची.
पैसे पैसेच असतात, पण त्याच्यामध्ये पण फरक असतो, कळलं का? दोनशे आणि पाचशे मध्ये पाचशे रुपये त्याचे टाइमपास करते, कधी टाइम टाइमपास लावला आतापर्यंत पाचशे रुपयाची नोट हिरवी हिरवी फक्त हातात दोन गेली असती. हा अजून दे ना शंभर,
शंभर नाहीच आहे.
मग ही दोनशे तर आहे ना, मग मी जाऊनच नाही देणार होय, हे पण तुलाच ठेवू.
हा हा हा
आपल्याकडे जाते एक तर पाचशे किंवा सातशे रुपये दे. हाय तुझ्याकडले काय बोलली वहिनी, काहीतरी काय बोलती तू पण बरं ठीक आहे.
मला समजलं इम्पॉसिबल आहे तुझ्यासारखं. ठीक, बाय.
हा कुठं बाय,
टोटल तुला पाचशे दिलेले आणि आता जर माझ्या रस्त्यात आलं ना तर तुला सांगतो, जसं लिंबू मिरची उतरून टाकतात ना तसं तुला उतरून फेकून टाकून होतो सोसायटीत.
आता थांबून टाक. हे बघ ऐकून घे, हे हे पाचशे तर मी माझ्या मम्मीला देणार आहे, अजून पाचशे माझ्या हक्काचे दे, हे मम्मीसाठी ठेवले माझ्या.
चला आता काय ऐकायचं नाही. ए तुझी मम्मी समाधान.
हा हो समाधान झालं. पण तुला मी एकच सांगतोय, आता दिलं पाचशे मी पाचशे मध्ये मागवले, पण पुढच्या जर कुठे जायचं असेल ना तर दोन हजार मोजावं लागतील, कळलं ना? त्याशिवाय तुला सूट नाही जाणार मी.
हां ठीक आहे, चला.
आता सांग ना, त्याच्यात करून ते तुझ्या नादात सगळं मला पुढच्या वेळेस त्याला औषध असतं, पुढच्या वेळेस ह्याच्या ना झोपेचे औषध घालत असते. मूड घालवला जेव्हा माझा मेकअप घालवला आणि बडबड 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 कुठे याची करते. पुढच्या वेळेस जायचं असेल ना, असं काहीतरी प्लॅन करते ना की मी विचार केला पाहिजे की कसं काय मला गंडवलं, असंच काहीतरी पुढच्या वेळेस प्लॅन करते. आणि त्यांना पैसे देते, मला थोडं समजतं, मला मी कसं समजतं कशी मी मला मूर्ख सासूला घाबरावं लागतं, नवऱ्याच्या आई मान पण द्यावं. सासूची सगळं करते, माझा नवरा चांगला.